नमस्कार, मी क्रांती. तर आज आम्ही आलो आहे साई मंदिरात आणि साई मंदिरात येण्याचं कारण म्हणजे आई नाना आलेत आणि नाना गेलेत बाहेर. मग आई होती घरी, मग घरी बोर होईल म्हणून म्हटलं आपण दर्शन करून येऊया. सायंकाळची वेळ होती, वातावरण पण एकदम छान झालेलं आणि तुम्हाला मंदिराचा परिसरसुद्धा दाखवते. एकदम क्लीन आणि एवढा छान आहे की बस, एकदम छान निसर्गरम्य वातावरणात आल्यासारखं वाटतंय. तर अगोदर आपण दर्शन घेऊया, त्यानंतर मग मी तुम्हाला पूर्ण परिसर दाखवते. तर हे आमच्या घराशेजारी छान असं साईबाबाचं मंदिर आहे. तर एकदम छान असं आहे, फ्रेश एकदम. तिथे गेल्यानंतर एवढं भारी वाटतंय की बस. मग आम्ही मंदिरात आलो, सायंकाळची वेळ होती आणि असं डोकं ठेव, डोकं ठेव का रे बाळा. हा, गुड बॉय. दर्शन वगैरे घेऊन झाले आणि आईला जास्त मी कॅमेऱ्यासमोर घेतलं नाही, कारण तिला खूप ऑड वाटते कॅमेऱ्यासमोर आणि असं बोलत पण नाही जास्त कॅमेऱ्यासमोर ते. आणि असं व्हिडिओमध्ये पण तिला वाटते की घेऊ नये आणि ऑड वाटते तिला, त्यामुळं मग मी तिला खूप कमी कॅमेऱ्यामध्ये घेतलं आहे. तर समजून घेऊ शकता तुम्ही, कारण कोणाकोणाला ऑन कॅमेरा आवडतं तर कोणाला नाही, असे बरेच जण असतात. तर त्यापैकीच आई आहे, तिला अजिबात आवडत नाही कॅमेऱ्यासमोर. तरी मग थोडा शूट घेतला आहे मी. आणि यामध्ये सांगायचं म्हणजे की आज आईला मी फर्स्ट टाईम पाणीपुरी चारली आहे आणि आयुष्यात पहिल्यांदाच आईने पाणीपुरी खाल्ली आहे. तर तिची रिॲक्शन पण बघू शकता आणि पुढे तुम्हाला कळेलच कसं कसं होतं आहे ते, खाते का नाही ते पण. गोटी खेळते, दाखव. हा गोटी फोटो बघते बाळ, बोलतो बोल. हा,
पाणीपुरी.
पाणीपुरी खायची कोणाला? तुला? तुला आवडती का?
हां, आवडती आवडती का बाळाला? इकडं बघ. दर्शन वगैरे घेतलं, मग थोड्या वेळ गार्डनमध्ये बसलो. त्यानंतर मग आम्ही आलो पाणीपुरी खायला बाहेर आणि आईने ट्राय करायला हातात घेतली, पण मी तिला दाखवलं कशी खायची ती. त्यानंतर मग ती म्हणली नको, <laughs> मला नको, तूच खाऊन टाक. तिला खूप वेळा म्हटलं की तू खा खा, पण तिने काही खाल्लीच नाही. माझी पूर्ण पाणीपुरीची प्लेट संपली तरी पण खाल्ली नाही. त्यानंतर मग मी आणि वेदनी प्लेट संपवली आणि त्यानंतर मग लास्टवाली जी मसालापुरी होती ती मी आईला ट्राय करायला दिली, तर ती तिला आवडली. मग त्यानंतर तिने मसालापुरी खाल्ली. पाणीपुरी तर काय तिला आवडली नाही, पण मसालापुरी आवडली. पण म्हणलं काही हरकत नाही, मसालापुरी तर मसालापुरी, कारण फर्स्ट टाईम खाल्ल्यानंतर कोणाला आवडेलच असं नाही. आणि त्यानंतर आईने तर त्याच्या अगोदर कधीच नाही खाल्ली.
बसला काहीच नाही. बस चला, दुखतंय? हा, थांबा. हा, दुखतंय ना? थांबा, थांबा. इकडे बघा, इकडे बघा, डोळे झाका. हा, झालं झालं. दुखतंय? औषध लागूया. जरा डोळे औषध धरा. उठा उठा, झालं. थांबा. पाय दुखतंय? पाय दुखतोय, पाय दुखतोय. इकडे बघा.
काय?
हा. ये. थांबा, आता इंजेक्शन घेतो. झालं, उठा. आता मला.